स्वतःच्या नवीन घरी जेव्हापासून राहायला आलेलं होतं तेव्हापासूनच गाईचे दूध चालू केलेले होते आणि दूधवाले दादा रोज घरपोच दूध आणून देत होते. आणि जेव्हापासून दूध चालू केलं होतं त्या दिवसापासून मी त्यांना सांगत होते की आपल्याला गाईचं चीक खूप आवडतो, तर ज्यावेळेस चीक असेल त्यावेळेस आणून द्या म्हणून. पण ते बोलले होते 3 महिने टाईम आहे अजून गाईसाठी, म्हणजे गाई विण्यासाठी 3 महिने टाईम आहे. तर 3 दिवसापूर्वी मी अचानकच त्यांना कॉल लावला आणि ते बोलले की आजच गाय खाली झाली, म्हणजे गाई वेलेली आहे, तर उद्या चीक आणून देईन. तर मी दुसऱ्या दिवशीची वाट पाहत होते, तर दुसऱ्या दिवशी काही गाईचा चीक आला नाही. सेकंड डे पण तसंच झालं, सेकंड डेला पण आला नाही. थर्ड डेला मी विषय सोडून दिला होता की म्हटलं आता काय गाईचा चीक आपल्याला नशिबामध्ये नाही आहे, खायला काही भेटणार नाही. पण थर्ड डेच्या दिवशी त्यांनी, तिसऱ्या दिवशी त्यांनी गाईचा चीक आणून दाराच्या बाहेर ठेवलं होतं. म्हणजे दूध पिशवी आणि गाईचा चीक दरवाजा बाहेरच असतो, दरवाजा वाजवतात आणि निघून जातात ते. आणि पिलूच्या पप्पा नाईट शिफ्ट करून आले होते आणि त्यांनीच गाईचा चीक आणि दूध घरामध्ये आणून फ्रीजमध्ये ठेवलं. मी ज्यावेळेस उठले त्यावेळेस म्हटलं आज पण गाईचा चीक काय आपल्याला खायला भेटत नाही. तर अचानक फ्रीज ओपन केलं तर त्याच्यामध्ये गाईचा चीक आणि दूध दोन्हीसुद्धा होतं. मी खूप खुश झाले त्या दिवशी मी गाईचा चीक पाहिला त्यावेळेस, कारण मला खूप म्हणजे खूप आवडतं, लहानपणापासूनच मला आवडतो. म्हणजे मामाच्या गावीला होते ना, तर मामाच्या गावाकडे खूप गाई म्हशी होत्या, तर तिथं मी गाईचा, शेळीचा, म्हशीचा सगळ्यांचा चीक खाल्लेला आहे. बट नशिबाने मला आज भेटला, तर मी आज तो चीक बनवणार आहे खास करून, आणि तुमच्यासाठी पण मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की पहा. तर मी हा चीक जो आहे तो माझ्या पद्धतीने बनवणार होते. मी थोडंसं दूध पण ह्याच्यामध्ये ॲड करते, अर्धा लिटर चीक आहे तर अर्धा लिटर मी त्याच्यामध्ये दूध ॲड करते आणि मग चीक बनवते. पण माझ्या एका सबस्क्रायबरने मला सांगितलं होतं की फक्त चिकाचं एकदा आहे ना, म्हणजे जे प्रॉपर चिक असतं दूध न वापरता एकदा बनवून बघा, खूप छान होतो. तर मला हा चीक जो होता तो गुळामध्ये बनवायचा होता, पण घरामध्ये काही गुळ नव्हता आणि पिल्लूचे पप्पा आत्ताच नुकतेच नाईट शिफ्ट करून आलेले होते आणि त्यांना परत खाली पाठवायचं, दमलेले होते ते पण. मग म्हटलं जाऊ दे आता गुळामध्ये बनवायच्या ऐवजी साखरेमध्येच बनवावा, गुळाची वाट काय मी बघू शकत नव्हते, मग मी साखरेमध्येच बनवून घेतला. पहिल्यांदा तर मी आहे ना गाळणीने पहिल्यांदा सगळा चीक गाळून घेतला, कारण त्याच्यामध्ये थोडासा कचरा वगैरे असतो, त्याच्यामुळे पहिल्यांदा गाळून घेतलं. त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकली आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तुम्हाला जर त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं असेल तर तुम्ही दूध ॲड करू शकता. मी सबस्क्रायबरने जे सांगितले त्या पद्धतीने बनवत आहे. चीक आणि साखर मी एका कुकरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेतली. तुमच्याकडे इलायची आणि सुंठ पावडर असेल तर तुम्ही इलायची आणि सुंठ पावडर पण ॲड करू शकता. सध्या तर घरामध्ये नव्हती त्याच्यामुळे मी काही टाकलेली नव्हती आणि मला जास्त आवडतो म्हणून मी खूप घाई केली बनवायची, तर मग मी त्यांना आणायला पण सांगितलं असतं बाहेरून, पण नाही सांगितलं, डायरेक्ट तसंच बनवून घेतला. तर कुकरच्या भांड्यामध्येच मी हा गाईचा चीक जो होता साखरसोबत मिक्स करून घेतला. कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी ॲड करून घेतलं. ती कढई मी गॅसवरती ठेवली आणि त्यानंतर जे चिकाचं भांडं होतं, कुकरचं भांडं, ते याच्यामध्ये ॲड करून घेतलं. कढईमध्ये झाकण ठेवून एक अर्धा तास मी त्याला शिजवून घेतलं छानपैकी. अर्धा तासानंतर ना वाफेवरती आपला चीक शिजलेला होता आणि एकदम अलगद निघाला. ज्यावेळेस थोडासा थंड झाला ना, चाकूच्या साहाय्याने त्याला कुकरच्या भांड्यातून अलगद असा बाहेर काढले, एका ताटामध्ये टाकून दिला, परत सरळ केला आणि चाकूच्या साहाय्याने मी त्याचे काप बनवून घेतले, छोटे छोटे तुकडे बनवून घेतले.
इतका भारी झालेला होता, म्हणजे त्यामुळे मी काहीच टाकलेलं नाही, ना इलायची टाकली, ना सुंठ पावडर टाकली, ना गूळ टाकला. प्रॉपर मी साखरमध्ये बनवलेला आहे, पण मला गुळामधला खूप आवडतो. तर तुमच्याकडे गुळ असेल तर तुम्ही गुळामध्ये एकदा नक्की ट्राय करून पहा. थोडासा थंड झाला ना त्यानंतर ना खूप टेस्टी लागतो. गरम गरम तर खाऊ नका शक्यतो करून, थंड झाला की त्यानंतरच खा. तर अशा पद्धतीने आपला गाईचा चिक रेडी झाला आहे. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून पहा, कसं झालं ते कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा.